नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर pm surya ghar muft bijli yojana form कसा भरायचा, ए टू झेड प्रोसेस या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर पी एम सर सूर्य घर मोफत वीज योजना कसा ऑनलाईन अर्ज करायचा ह्यासाठी आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडल्यावर लाईक आणि शेअर करायचे, सर्व मित्रांना शेअर करायचं आहे. तर या योजनेमध्ये ऑनलाईन अर्ज करताना सौर ऊर्जा व शाश्वत प्रगतशील चालना देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अर्ज करण्याचे आवाहन केलेले आहे. pm surya ghar muft bijli yojana सुरू केलेली आहे. ही योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी शहरी स्थानिक स्वराज्य संस्था व पंचायत यांनी त्यांच्या अधिकार क्षेत्रात रूप रूफटॉप सोलर सिस्टीमला प्रोत्साहन देण्यासाठी प्रोत्साहित केले जाईल. तसेच pm surya ghar मोफत वीज योजनेच्या माध्यमातून एक कोटी सोलार पॅनल प्रकाशमान होणार आहे. तुम्हालाही मोफत योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुम्हाला या व्हिडिओद्वारे pm surya ghar muft bijli yojana दोन हजार चोवीसच्या संबंधित सु संपूर्ण माहिती दिलेली आहे. चला तर मग व्हिडिओ बघूया आणि चला तर कसा लाभ घ्यायचा हे बघूया. तुम्हाला अनुदान किती मिळणार, कागदपत्रे कोणती लागणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. तर pm surya ghar muft bijli yojana महाराष्ट्रामध्ये शाश्वत विकास आणि लोकांच्या कल्याणासाठी आम्ही pm surya ghar yojana सुरू करण्यात आलेली आहे. तर पंच्याहत्तर हजार कोटी रुपयापेक्षा जास्त गुंतवणूक असलेल्या या प्रकल्पाचे उद्दिष्ट दर महिना तीनशे युनिट्सपर्यंत मोफत वीज पुरवठा एक कोटी घरांना प्रकाशमान करण्यासाठी योजनेच्या अनुदानापासून थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाईल, तेही मोठ्या सवलतीच्या दरात. तसेच या योजनेला तळागाळात लोकप्रिय करण्यासाठी प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. त्यामुळे योजनेचे अधिक उत्पन्न मिळवणे, त्याचे वीज बिल कमी होईल आणि लोकांना रोजगार निर्मिती होऊ शकेल. त्यामुळे सोलार पॅनलसाठी तुम्हाला किती वीज बिल आयुष्यभर विसरायचे आहे हो कसं ते मी सांगतो. तर एक, दोन व तीन किलोवॅटसाठी येणारा खर्च व लाभ ते तुम्हाला दिसतच असेल. तर रूफटॉप सोलार सिस्टीम क्षमतामध्ये एक किलो एक वॅटसाठी अंदाजे खर्च बावन्न हजार, तर अनुदान तुम्हाला अठरा हजार, तर प्रत्यक्ष खर्च चौतीस हजार पाचशे करायचा आहे आणि छतावर लागणारी जागा ही शंभर स्क्वेअर फूट असणार आहे आणि दर महिन्याला होणारी वीज निर्मिती एकशे वीस युनिट असणार आहे. त्यामुळे प्रति युनिट आठ रुपये दराने होणारी बचत ही नऊशे साठ रुपये असणार आहे. असा हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळे तुम्हाला असे विविध इन्फॉर्मेशन माहिती पाहिजे असेल आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, तिथे आम्ही अशी माहिती देतच असतो. त्यामुळे तर सौर ऊर्जा प्रगतशील होऊ नये म्हणून सर्व होऊ दे ह्यासाठी सर्व निवासी ग्राहकांसाठी विशेषतः तरुणांनी अर्ज करण्यात येत आहे. तसेच pm surya ghar मोफत वीज योजना दृढ करण्यासाठी आव्हान, त्यामुळे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देतो, तिथून तुम्ही अर्ज करायचा आणि कसं करायचं ते मी सांगणार आहे पुढं. तर यो या pm surya ghar मुफ्त वीज योजना दोन हजार चोवीसबद्दल माहिती सांगतो. योजनेचं नाव pm surya ghar yojana हे सुरू केलेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. तसेच लाभार्थी देशातील नागरिक असणारे, त्यामुळे याचा उद्दिष्ट काय व मोफत वीज देऊन घरांना प्रकाश देणे. त्याचा फायदा तीनशे युनिट मोफत वीज, बजेट रक्कम पंच्याहत्तर कोटी रुपये आणि अर्ज ऑनलाईन करायचे ते website me P M Surya Ghar dot in he description बॉक्समध्ये देतो आणि आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनललाही जॉईन करा, तिथेही दिलेली आहे. तर नेमकी योजना काय आहे तर rooftop सोलार सिस्टीम आपल्या घरावर बसवण्यात येणार आहे. त्यामुळे आपले वीज बिल कमी होईल, लोकांना रोजगाराची निर्मिती होणार आहे आणि त्याचे अनुदान आपल्या बँक अकाउंटमध्ये सरकार देणार आहे. तर मोफत वीज तर मिळणार, पण ही अर्ज कसा करायचा, त्यासाठी डॉक्युमेंट कोणते लागणार हेही सांगतोय. तर नरेंद्र मोदी यांनी घोषणा केलेल्यानुसार एक किलो वॅटनुसार अठरा हजार रुपये अनुदान आणि राहिलेली रक्कम चौतीस पाचशे भरायची आहे. दोन किलो वॅटसाठी छत्तीस हजार अनुदान आणि राहिलेली रक्कम रक्कम एकोणसत्तर हजार भरायची आणि तीन किलो वॅटसाठी चोपन्न हजार अनुदान आणि राहिलेली रक्कम एक लाख तीस हजार भरायची. तसेच रूप ह्यासाठी आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, वीज बिल, शिधापत्रक, मोबाईल नंबर आणि बँक पासबुक हे सगळे डॉक्युमेंट घेऊन यायचे आहेत. आणि तर अप्लाय कसा करायचा तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे P M Surya Ghar dot gov dot in यावर जायचे. त्यानंतर राईट साईडला क्लिक करायचं आहे अप्लाय rooftop सोलार पर्यायावर आणि त्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पेज ओपन होईल. त्या पेजवर दोन टप्प्यात करायचे आहे. त्यामध्ये तुमचं जिल्ह्याचे नाव निवडायचे, नंतर वीज वितरण कंपनीचे नाव, ग्राहक खाते क्रमांक टाकायचा आहे, नेक्स्ट पर्यायावर क्लिक करायचे. त्याच्यावर तुमची नोंदणी फॉर्म उघडेल आणि नोंदणी फॉर्ममध्ये विचारलेली माहिती भरून तुम्ही आवश्यक माहिती व कागदपत्रे अपलोड करायची आणि शेवटी सबमिट बटनावर क्लिक करायचे. अशा प्रकारे तुम्ही पी एम सूर्या मोफत वीज योजनेअंतर्गत अर्ज करू शकता. तसेच पी एम सूर्या मोफत योजनेसाठी लॉग इन कसं करायचं तर वेबसाईटवर गेल्यानंतर वेबसाईटचे होम पेज ओपन होईल. होम पेजवर गेल्यानंतर ना लॉग इन पर्यायावर कस्टमर लॉग इन या पर्यायावर क्लिक करायचे आणि त्यानंतर ना तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे, सबमिट पर्यायावर क्लिक करायचे, तुमची लॉग इन प्रक्रिया पूर्ण होईल. तर कन्क्लुजन मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण pm surya ghar मोफत बिल योजना महाराष्ट्र महाराष्ट्र अशी माहिती व्हिडिओ दिली माहिती दिली की जशी की योजना ही होती, कोण लाभ घेऊ शकतं, कसा लाभ घेऊ शकतो, कागदपत्रे लाग लाग काय लागतात, उद्दिष्ट काय. तर असा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्व मित्रांना शेअर करा. धन्यवाद.